Hello and welcome back to our YouTube channel. तर आजचा व्लॉग जो आहे मी स्टार्ट करतो आहे, कारण की प्राचीला या व्लॉगबद्दल माहितीच नसणार आहे. तर प्राचीसाठी मी एक Surprise प्लॅन केलेला आहे, जे ती बघून I am hundred percent sure की ती खूप जास्त खुश होणार आहे. अँड मी बऱ्याच दिवसापासून ही गोष्ट प्लॅन करत होतो आणि खूप मोठं Surprise आहे, खूप खूप मोठं Surprise आहे. अँड तिची खूप इच्छा होती की तिला म्हणजे बऱ्याच दिवसापासून म्हणजे माझंच चालू होतं की मला तिच्यासाठी एक कार घ्यायची आहे. तर मी बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यांपासून आम्ही एक चांगली गाडी शोधत होतो अँड फायनली मी म्हणजे गाडी फायनलाईज केली आहे प्राचीसाठी. अँड मी आज तिची डिलिव्हरी घेणार आहे. अँड प्राचीला या गोष्टीची बिलकुल पण खबर नाही आहे. तिला माहिती आहे तीन चार महिन्यापासून सूरज गाडी बघतो तर आहे, बट घेणार आहे आणि आजच घेतली आहे ते तिला बिलकुल पण माहीत नाही आहे. प्राची गेली आहे ऑफिसला अँड मी आज गाडीची डिलिव्हरी घेणार आहे. गाडी आज घरी नेणार नाही आहे, गाडी आज मी फ्रेंडकडेच ठेवणार आहे. अँड त्याच्यानंतर जेव्हा उद्या सकाळी प्राचीला मी उठवेल अँड घेऊन जाईल गाडी बघायला, तेव्हा तिचं रिॲक्शन कॅप्चर करणार आहे. तर आजचा व्लॉग असाच असणार आहे की गाडी कोणती घेतलेली आहे ते पण तुम्हाला लवकरच कळेल आणि आज गाडीचा आपण पॉलिशिंग वगैरे सर्व गोष्टी करणार आहोत. तर ते तुम्हाला बघ म्हणजे तुम्हाला लक्षात येईलच की कोणती गाडी आहे ती. तर बघूया प्राचीला कसं वाटतंय आपलं Surprise. आज आहे डे टू अँड आपण घेतलेली आहे गाडी प्राचीसाठी. गाडीमध्ये थोडेफार गोष्टी चेंज करायच्या होत्या, जसं काही सीट कवर चेंज करायचे होते, एक नवीन इन्फोटेनमेंट सिस्टम टाकायचा होता, म्हणून मी गाडी आज आणलीच नाही आहे, आणली नाही आहे. अँड मी ती फ्रेंडकडेच पार्क केली होती आणि प्राची घरीच आहे. आणि आता माझा मित्र गाडी घेऊन आलेला आहे, तर आता गाडीचं ते काम करायला जाणार आहे. आणि आजच आज दुपारपर्यंत सर्व काम झाल्यानंतर प्राचीला आज आपण गाडी दाखवणार आहोत आणि तिचं रिॲक्शन कॅप्चर करणार आहोत. हा मेन व्हिडिओ पूर्ण तिच्यावर असणार आहे. तर बघूयात आधी गाडी कशी असणार आहे. ही आहे प्राचीची गाडी and we are going now. गाडीमधून प्राचीच्या गाडीतून निघालोय आपण जायला पुढे.
गाडीचं काम मी करणार आहे kharghar मध्येच, बेलपाडामध्ये. अँड ऑलरेडी म्हणजे एका ओळखीचंच दुकान आहे तिकडे. तर सर्व इन्फोटेनमेंट सिस्टम, सीट कवर्स वगैरे, सीट कवर्स चांगल्या आहेत तशा, बट तरी गाडी घेतल्यावरती सीट कवर्स चेंज करायला पाहिजे, त्याच्यामुळे करवणार आहे. अँड त्याच्यानंतर तिला वन वॉश अँड पॉलिशिंग करवणार आहे. बस त्याच्यानंतर आपल्याला घे- घेऊन जायची आहे घरी आणि प्राचीला दाखवायचं आहे तिचं Surprise. घरच्यांसाठी पण सरप्राईजच असणार आहे. आईला बहुतेक थोडी हिंट आहे, बट माहीत नाही. पप्पांना मी सांगितलेलं आहे. आईला म्हणजे थोडीफार हिंट लागली असं, प्राचीला बिलकुल पण माहीत नाही. पप्पांना मी सांगितलंय, कारण की पप्पांना म्हणजे पप्पांना मी गाडी दाखवली सुद्धा अँड त्याच्यानंतरच गाडी फायनलाइज केली आहे. तर पप्पांना गोष्ट माहिती आहे, पण आईला आणि प्राचीसाठी Surprise आहे, बाकी सर्वांसाठी सरप्राईजच आहे. ती गाडी झाली आहे रेडी अँड आता आलो आम्ही वॉशिंग करायला आणि पॉलिशिंग करायला. तर आपल्याच kharghar मध्ये एक सुपर शॉप आहे, म्हणजे तिकडे ॲक्च्युली सर्व मस्त पॉलिशिंग, डीप क्लिनिंग वगैरे खूप चांगलं आहे. तर आम्ही दुपारपासून गाडी दिलेली आहे अँड पूर्णपणे काम चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो किती जोरदार काम चालू आहे आणि कुठे आलो आहे ते. फायनली प्राचीची गाडी रेडी झाली अँड मी तिला थोडं सजवलं आहे. सो अँड प्राचीला मी फोन करून खालती बोलवलं आहे आणि आई पप्पा पण येतातच आहे तिच्यासोबत. तिला काहीच आयडिया नाही आहे, आयडिया नाही आहे की Surprise काय असणार आहे ते. अँड ती आता खालती येईल आणि बघणार आहे. मी तुम्हाला दाखवतो गाडी कोणती आहे आणि कशी सजवली आहे मी. हे आहे प्राचीचं Surprise गिफ्ट अँड प्राची आली आहे. ये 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 पटकन ये, आपण फिरायला चाललोय. बघ काय आणलंय तुझ्यासाठी. हे बघ काय काय आहे?
गाडी आहे. बलून का लावलं त्याला? कोणाची आहे?
तुझ्यासाठी आहे. अगं हो तुझ्यासाठी आहे. अगं आपली आहे.
कोणाची गाडी आहे? हा.
प्राची, प्राचीसाठी गिफ्ट आहे.
नाही.
अगं खरंच,
हा?
हा तुझ्यासाठी गिफ्ट आहे.
माझी आहे.
तुझी आहे तुझी.
खरंच तुझी आहे.
बघ पप्पा बोलले बघ.
बघ बघ बघ.
चला आता आम्हाला राऊंड दे.
खरं सांगतोय?
काय व?
नाही.
अगं हो.
आई, खरं वाटतंय का?
हा. वाटतंय बाबा, जर तू तुला Surprise दिला असेल तरी मला नाही माहिती.
पप्पांना माहितीये, पप्पा पप्पां पप्पांना माहितीये.
हा पप्पा, खरंच आहे?
हा, तुझ्या दिल्या खरंच ना, मग आता खोटं.
हा, हे दोघांनी चॅप्टरपणा केला, आपल्याला काही सांगितलं नाहीये.
हे घ्या पप्पा, द्या प्राचीला.
खरंच आणली तू?
आता प्राची चाललो ना.
Thank you पप्पा. माझी गाडी खरंच आहे ना?
कसं वाटलं Surprise? कसं वाटलं?
खूप छान आहे, खूप छान आहे.
मस्त, खूप छान आहे. कधीपासून घ्यायचं चालू होतं.
तिला शॉक बसलाय बरा.
ऐसा दिया. अरे काहीतरी खुश, काहीतरी रिॲक्शन.
मला कुठेच वाटत
आता चाबी दिली हातामध्ये.
एकदम रे.
खरंच आहे ना?
प्रँक नाही करत आहे ना तू?
आता कोणाची गाडी आणणार आहेस अजून? जा चालव जा, चालव जा.
चालू.
ते बलून आतमध्ये टाका.
खरंच माझी आहे ना?
हो तुझीच आहे. चल चालव चालव, बलून आतमध्ये टाक प्राची, बाहेर फुटतील ना. येते का चालवता? खालती का विंडो? हा मागची विंडो नाही.
आली आली.
येते ना चालवता? येते चालवता? तुला कोणती गाडी पाहिजे होती?
ऑटोमॅटिक आहे.
ऑटोमॅटिक पाहिजे होती ना? ऑटोमॅटिक आहे ना?
खरंच चालू मी?
चालव चालव, हँडब्रेक काढ, चालव.
बाजूला बस.
माहिती आहे ना कशी चालवायची?
हम्म.
ऑटोमॅटिक आहे, डी मध्ये टाकायची. घे पुढे. शाबाश. हे घेऊन नको जाऊ, मला नको सोडून जाऊ. चला आता मी पण बसतो गाडीत. ते बलून्सचं काय करू?
टाकून देतो.
डिक्कीत टाकून देऊ. ए जीजू पण आले.
क्या बात है, congratulations congratulations.
Thank you, thank you.
Where is Prachi, where is Prachi? Congratulations, धूम मचाले.
Thank you.
Enjoy enjoy. नहीं नहीं, मैं पैदल. आप बैठो, आप बैठो.
चल कर चालू.
चला गणपती बाप्पा.
Morya.
Morya.
चला चला.
जमते का प्राची?
हाँ.
आमची बाबा प्रो ड्रायव्हर आहे प्राची. हा, तिला ऑटोमॅटिक चालवली तिने दोन तीन वेळा ना, तिला माहिती आहे.
सेंटर पण चालू ना आपले.
हम्म. कसं वाटतंय ही नवीन गाडी?
मस्त वाटते, खूप छान.
पप्पांना माहिती होत.
छान छान.
पप्पांना माहिती होतं ना.
<laughs>
जाऊ दे मयंकला आम्हाला Surprise आहे ना मयंक, प्राचीला Surprise आहे.
नाही, कवर वगैरे मग नाही नाही झालं.
चला
Yes
जीजू को किधर रुकना है?
यस यस, इधर ही इधर ही, यस यस, पार्किंग स्पेस जिधर है उधर ही, यस.
इधर ही.
चला नाही तर राऊंडला.
नहीं नहीं, बस थोड़ा ऐसे ही अभी.
जीजू कैसा चला?
एकदम बढ़िया. फर्स्ट फर्स्ट स्टॉप मुझे ही मिला. चलो bye bye, enjoy the ride.
Jeep बस रागवेल तुमच्यावरती आता.
हाँ, चलो बाय बाय.
बाय.
आप पहिले राऊंड मार के आ गए.
आता मी चालू किती चालवतो?
मी चालू?
चालव नाही तर थोडस प्रॅक्टिस करून मग मी चालू.
घाबरते.
तू अचानक अचानक असं हे केल्यावरती, बॉम्ब फोडल्यावरती
नाही घाबरत. बॉम्ब फोडलाय.
ठीक आहे, चालेल. न्यूट्रल वरती टाक.
असं ना.
अरे काढून टाकलं सुरू दुसरं.
हम्म, बस.
आणि आता बंद करून देऊ.
हम्म.
मस्त वाटते गाडी, एकदम मोठी वाटते. चल सूरज, आम्हाला धुळ्याला घेऊन.
प्राची प्राची दिवे झाली.
सूरज, धुळ्याला घेऊन चल.
कुठे कुठे जायचं?
धुळ्याला
धुळ्याला जायचं? एवढी मोठी राईड डायरेक्ट.
चल चल ग प्राची.
आई आता बोलायचं नाही की सूरज घेऊन चल, आता बोलायचं प्राची घेऊन चल.
हा प्राचीलाच बोलूया, चल प्राची चल धुळ्याला जाऊ आपण असं.
मस्त आहे.
चला जाऊया उद्या. निघायचं का धुळ्याला जायला?
चला.
चला खरंच चला.
चला चला.
खुश आहे बाबा आमची प्राची, खुश तर मी खुश.
मस्त, thank you. मस्त आहे.
मस्त. अगं जागा भरपूर आहे गाडीमध्ये.
थोडे दिवस चालव तू, म्हणजे आता एक दोन दिवस.
<laughs> तुझीच गाडी आहे, तूच चालवायची, तुलाच चालवायची, मी नाही चालवणार, तुझ्यासाठी घेतली.
नंतर बघ तुझी गाडी. तुला चालवायचंय. उद्या ऑफिसला घेऊन जाशील ना?
उद्या परवा सुट्टी पप्पा.
की तर खूप खुश आहे. म्हणजे मला अजून पण बिलीव्ह नाही होते की माझी गाडी आहे म्हणून. बट खूप दिवसापासून माझं चालू होतं गाडी घ्यायची. सूरजचं चालू होतं माझ्यासाठी गाडी घ्यायची आणि पप्पांनी आणि सूरजने मिळून हा सगळा प्लॅन बनवला आणि या सगळ्या गोष्टी केल्या. आईंना आणि मला काहीच माहित नव्हतं याच्यातलं आणि डिरेक्टली Surprise मिळालंय. सो मी तर खूप खुश आहे.
पप्पांनी
Thank you.
Welcome. आणि पप्पांची आणि माझी प्लॅनिंग होती अँड पप्पा
सूरज सूरजने मनावर घेतलं म्हणून गाडी झाली.
<laughs>
आणि मनावर नसतं घेतलं झाली नसती.
आणि पण तुम्ही पण त्याला केलं असेल ना फोर्स वगैरे काय मग.
हा प्रोत्साहन दिला, प्रोत्साहन.
हां, ॲक्च्युली पहिली पसंत पप्पांनीच होकार दिला.
अं, का-
पप्पांनी होकार दिल्यानंतरच मी गाडी फायनल केली.
आम्हाला दोघांना घेऊन पण नाही गेला बघायला.
<laughs>
पप्पाने त्यानेच फायनल केलं.
कशी वाटते गाडी?
मस्त आहे गाडी, एकदम सुंदर.
मस्त आहे, एकदम मस्त आहे. आणि माझं कधीपासून चालू होतं ना की गाडी घ्यायची आहे म्हणून.
आता आता हा, आणि आता प्राचीची माझी मस्त मजा.
खरंच आता आता आम्हाला थांबवायला कोण नाहीये. आता फक्त थोडे दिवस माझा असा पक्का हात बसू दे,
हा, एक महिनाभर मस्त प्रॅक्टिस कर मस्त आपण.
मग आपण फिरत जाऊया. मग सूरज मी तुला घेऊन जाईल डेट वरती आणि आई पप्पांना मी फिरायला घेऊन जात जाईल <laughs> जेव्हा तू ऑफिसला जाशील तेव्हा.
प्राचीचा आनंद गगनात मावेन असा झालेला आहे.
हा, तिला खूपच आनंद झालाय. तिच्या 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 चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप आनंद होतोय.
कसं वाटतं आई पप्पा?
तिचा एकदम असं आधीच हसमुख आहे, तर आता एवढी खुश झाली, एवढी खुश झाली, ते बघून इतकं बरं वाटतंय आम्हाला.
सूरजला thank you म्हण.
सूरज
बोला बोला.
thank you.
असं बापरे, आता thank you बोलणार तुम्हाला.
सूरजचं एक आहे पण सूरज ज्या गोष्टी मला पाहिजे नसतात ना त्या गोष्टी न बोलता
हा, बरोबर आणून देतो.
प्रयत्न करतो, प्रयत्न करतो,
बरोबर हे करतो.
हा,
मिळून देण्याचा प्रयत्न करतो.
सगळं तिला पाहिजे सो चांगलं चांगलं. असे हॅपी राहा कायम, असे आनंदी राहा. आम्हालाही तुमचा आनंद बघायला आवडेल.
आवडतो.
हो, आनंदीच राहा कायम.
सो तुम्ही बघू शकता की प्राची जबरदस्त खुश आहे आणि प्राचीला खुशी अशी समावत नाही आहे ना.
बिलकुल नाही, काय बोलू पण नाही शकत आहे, एवढी खुश आहे मी आज. एवढी छान मला कधीपासून चाललेलं गाडी घ्यायची गाडी घ्यायची मला म्हणजे सूरजची गाडी जी आहे ती मला चालवता येते. म्हणजे एक वर्ष झाला ना सूरज, सूरजने मला चांगली शिकवली, मला चालवता सुद्धा येते.
हां.
बट मला असं ट्रॅफिकमध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि मी राहुल, सूरजचा मित्र आहे राहुल, त्याची ऑटोमॅटिक गाडी चालवलेली. सो तेव्हापासून माझं असं झालं की मला ऑटोमॅटिक गाडीच पाहिजे नाही, मला ऑटोमॅटिक गाडीच पाहिजे नाही. आणि सूरज बोलला की आपण बघू, मला जेव्हा भेटेल तेव्हा मी बघेल तुला कधी.
आणि मी गेल्या तीन चार महिन्यापासून शोधत होतो ऑटोमॅटिक गाडी आणि मला अशी जी मनात पण भरेल, आवडेल पण चांगली असावी. आणि अं, तर आम्ही फायनली प्राचीसाठी Honda city घेतली आहे अँड that is automatic.
आणि आज ॲक्च्युली आज सॅटर्डे आहे आणि आज चतुर्थी आहे, म्हणून सूरजनी आज गाडी घरी आणली की चांगल्या दिवशी आपण घरी घेऊन येऊया म्हणून आज घरी आणली.
हां, हो, चांगल्या दिवशी,
आणि गाडीची पूजा आम्ही उद्या करणार आहोत, उद्या सकाळी मंदिरात नेऊ, कारण की आता खूप बराच लेट झाला होता.
उद्या सकाळी. येस.
आणि गाडी आज चतुर्थी म्हणून आजच घरी आणायची होती असं सूरजचं होतं, म्हणून मग त्यांनी आज घरी आणली. मग उद्या आपण सकाळी उद्याच्या व्लॉग म्हणजे आम्ही पूजा करू गाडीची, ते बघायला भेटेल आणि सगळ्यांचे रिॲक्शन सुद्धा बघायला भेटतील, कारण काय ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत गाडी दाखवली नाही, तुम्ही बघितलं तर जीजू तर अचानकच आले, त्यामुळे त्यांना समजलंय आणि दीदीला पण समजलं असेल.
हां
सो त्याला
हां, दीदीला पण समजलंच असणार. जर जिजूने नसेल सांगितलं तर तिला नसेल समजलं.
सो आम्ही आता तुम्हाला दाखवू रिॲक्शन सगळ्यांच्या, आमच्या फ्रेंड्सच्या आणि माझ्या मम्मीची <laughs> मेन. तर आता उद्या माझ्या मम्मीला Surprise जेव्हा दिसेल मी गाडी चालवताना, तर माझ्या मम्मीची रिॲक्शन कशी असणार आहे ते सुद्धा समजेल.
हम्म.
तर मी तर खूप खुश आहे आणि ह्याच्या पुढे तुम्हाला सूरज मला ड्रायव्हिंग लेसन्स देताना दिसेल.
नाही, प्राचीला येते ड्रायव्हिंग. ड्रायव्हिंग लायसन्सची गरज नाही.
ड्रायव्हिंग येते बट थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे,
हां, मी फक्त बाजूला बसून बघणार आणि प्राची चालवणार.
थोडासा कॉन्फिडन्स यायची गरज आहे. अशी मी चालवते असं काय नाहीये, बट थोडासा कॉन्फिडन्स, एकटं चालवण्याचा कॉन्फिडन्स आला पाहिजे.
हां.
आता सूरज नेहमीच बाजूला असेल असं नाहीये, एक जर समजा मला जर ऑफिसला घेऊन जायचं असेल तर त्या हिशोबाने मला करता आली पाहिजे. So I am so happy.
<laughs>
<laughs> आणि मेन तर पप्पांनी हे घेतलं, पप्पांनी पण म्हणजे हे दाखवलं, इंटरेस्ट दाखवला घेण्यासाठी, आणि सूरजने आणि पप्पांनी मेन मिळून या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी केल्या.
ॲक्च्युली
सो मी तर खूप ग्रेटफुल मानेल स्वतःला की मला असा नवरा आणि असे सासरे मिळालेत म्हणून. सासरे नाही, वडीलच आहेत माझे असं बोलू शकते मी, कारण काय त्यांना खूप आनंद होतो मी आनंद झाले मी आनंदी झाल्यावरती. जसं सूरजला आनंद होतो ना मी खुश असल्यावरती, तो म्हणतो ना तू प्राची खुश तर मी खुश, तर त्यांचं पण तसंच आहे. ते मला मुलीप्रमाणेच मानतात आणि ते पण असेच बोलतात की प्राची खुश तर मी पण खुश.
ॲक्च्युली प्राचीची गाडी कशी वाटली तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. वाटलं आणि प्राचीचं रिॲक्शन कसं वाटलं ते पण आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. अँड आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये.
Till then, keep smiling.
Bye bye, good night and keep smiling.